आपल्यासोबत आता पुण्याचे नवनिर्वाचित खासदार मुरलीधर मोहोळ सर आहेत. सर, सगळ्यात आधी आपलं सु- सुदर्शनकडून मी खूप खूप अभिनंदन करते.
हो, धन्यवाद, धन्यवाद.
सर, सगळ्यात पहिल्यांदाच तुम्ही खासदार झाला आणि लगेच मंत्रिपदाची एक मोठी जबाबदारी तुमच्यावर पडणार आहे, काय सांगाल त्याबद्दल?
माझ्या अ, पक्ष नेतृत्वावरती अ, अ, पक्ष नेतृत्वाला धन्यवाद दिले पाहिजे की ज्यांनी माझ्यावरती एवढा विश्वास व्यक्त केला आहे. माझ्या पुणेकर जनतेने माझ्यावरती विश्वास व्यक्त केला आहे. मला असं वाटतं काम करून तो विश्वास सार्थ ठरवण्याचा प्रयत्न मी नक्की करेन.
सर, संपूर्ण महाराष्ट्राचं तुम्ही आज प्रतिनिधित्व करताय. स्पेशली पुण्याबद्दल बोलायचं झालं तर पुण्याचे लोक आज खूप खुश असतील, त्यांना काय संदेश द्याल?
हा प्रत्येक पुणेकराचा सन्मान आहे. हा प्रत्येक पुणेकराला अ, आनंद झालेला हा सगळा प्रसंग आहे. आणि त्यामुळे पुणे लोकसभेतून लोकांनी निवडून दिलेला तीस वर्षानंतरचा मंत्रिपद पुण्याला मिळण्याचा हा योग पहिल्यांदा तीस वर्षानंतर आला आहे. त्यामुळे निश्चितच पुणेकर जनता खुश आहे. प्रत्येक पुणेकराचा हा सन्मान आहे. मला असं वाटतं त्यांचं अभिनंदन.
खूप खूप धन्यवाद सर. तर हे होते आपल्यासोबत मुरलीधर मोहोळ, जे पहिल्यांदाच आज खासदार झालेत आणि खासदार झाल्यानंतर त्यांना मंत्रिपदाची मोठी जबाबदारी आता मिळाली आहे. कॅमेरामॅन ऋतिकसोबत मी प्रियांका लाठी, तुम्ही पाहताय Sudarshan मराठी.